सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी भारतीय संविधान संपूर्ण देशभरात स्वीकारण्यात आलं. एकोणीसशे पन्नासपासून संविधान दिनानिमित्त उत्साह साजरा केला जातो. नाशिकरोड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीतर्फे संविधान दिन उत्साहात साजरा करण्यात आला. नाशिकरोड येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ भीमसैनिकांसह सर्व स्थानिक नागरिकांनी जमून बाबासाहेबांच्या पुतळ्याला अभिवादन करत पुष्पहार अर्पण केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समितीकडून संविधान प्रत वाचण्यात आली. यावेळी संविधान दिनानिमित्त समितीकडून लाडू वाटप करण्यात आले. तसेच सव्वीस अकराच्या हल्ल्यामध्ये शहीद झालेले जवान तसेच निष्पाप बळी पडलेल्या नागरिकांना देखील श्रद्धांजली वाहण्यात आली.
राज्य घडवण्याचा व त्याच्या राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना यांचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक सव्वीस नोव्हेंबर एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करत आहोत. जय भीम. नत्थि मे शरणं अय्यं, बुद्धो मे शरणं वरं, एतेन सज्जवज्जेन होतु मे जय मंगलम. नत्थि मे शरणं अय्यं, धम्मो मे शरणं वरं, एतेन सज्जवज्जेन होतु मे जय मंगलम. नत्थि मे शरणं अय्यं, संघो मे शरणं वरं, एतेन सज्जवज्जेन. जहां इंसान इंसान में भेद है, उस किताब का नाम वेद है. जहां इंसान इंसान में भेद है, उस किताब का नाम वेद है. यहाँ हर इंसान समान है, उस ग्रंथ का नाम मेरे भीमराव का संविधान है. उस ग्रंथ का नाम मेरे भीमराव का संविधान है. रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला है. बा भीमा, रुतबा मेरे सर को तेरे संविधान से मिला है. सम्मान भी मुझे तेरे संविधान से मिला है. औरों को जो मिला है वो तो मुकद्दर से मिला है, मुझे तो मुकद्दर भी तेरे संविधान से मिला है. मुझे तो मुकद्दर भी तेरे संविधान से मिला है. जगातील सर्वोत्तम राज्यघटना म्हणून ज्याचा आदरपूर्वक उल्लेख होतो, भारतीय संविधान आणि या भारतीय संविधानाचा अमृत महोत्सव वर्ष आपण या ठिकाणी साजरा करत आहोत. आज या संविधानाला, या राज्यघटनेला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाले. त्याचं औचित्य साधून सालाबादाप्रमाणे याही वर्षी विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती नाशिक रोड शहराच्या वतीनं या ठिकाणी तमाम आंबेडकरी जनता असेल, संविधान प्रेमी असेल, नाशिक रोड शहरातील सर्व बंधू आणि भगिनींच्या वतीनं या ठिकाणी संविधान दिन मोठ्या आनंदात, उत्साहात आणि खास करून प्रबोधनात्मक पद्धतीने भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून सरनेते सामुदायिक बौद्ध वंदना घेऊन या ठिकाणी संपन्न झाला. त्याचबरोबर सव्वीस अकराच्या मुंबई येथील ताज हॉटेलमध्ये भ्याड हल्ल्यामध्ये भारत मातेच्या वीर सुपुत्रांना जी वीरगती प्राप्त झाली, कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी, कर्तव्यदक्ष कर्मचारी त्या भ्याड हल्ल्यामध्ये, दहशतवादी हल्ल्यामध्ये त्या ठिकाणी ज्यांनी बलिदान दिलं त्या सर्व शहीदांना या ठिकाणी मानवंदना देण्यात आली. आणि निश्चितच देशाचं प्रेरणादायी असलेलं संविधान, देशातील संविधानाचे शिल्पकार विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जे या भारतीय संविधानाचे निर्माते आणि जनक आहेत, त्यांच्या विचारापुढे आम्ही सर्वजण नतमस्तक होतो. आणि तमाम भारतीयांना, नाशिक रोड शहरातील तमाम आंबेडकरी जनतेलाच नव्हे तर बहुजन समाजातील, कारण हे ही राज्यघटना देशातील सर्व समाजातील लोकांना एका माळेमध्ये गुंफून ठेवणारी राज्यघटना आहे. समता, न्याय, बंधुता आणि स्वातंत्र्य या मूल्यावर असलेलं हे भारतीय संविधान आहे. आणि निश्चितच या संविधानाच्या पंच्याहत्तराव्या वर्षाच्या निमित्तानं या संविधानासमोर आम्ही सर्वजण नतमस्तक होतो. आणि सर्वांच्या वतीनं, समितीच्या वतीनं, त्याचबरोबर समस्त आंबेडकरी समाजाच्या वतीनं, भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं आणि संविधान प्रेमींच्या वतीनं मी या ठिकाणी संविधान दिनाच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा देऊन थांबतो. त्याचबरोबर सार्वजनिक जयंती उत्सव समितीच्या वतीनं हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात आला. समितीचे अध्यक्ष सन्माननीय अनिकेत राजेंद्र गांगुर्डे आणि त्याचबरोबर या समितीचे प्रमुख संयोजक आदरणीय माजी नगरसेवक संजय नाना भालेराव असतील, त्याचबरोबर सनी सुनील भाऊ वाघ, हरीश भाऊ भाडांगे, त्याचबरोबर आमचे शेखरभाई भालेराव, रामबाबा पठारे, समीरभाई शेख, अमोलजी पगारे हे सर्व सन्माननीय मान्यवर, राजाभाऊजी पगारे असेल, संतोषजी पाटील, किशोरजी खडताळे असेल. परंतु हा कार्यक्रम सर्वांच्या संमतीने आणि आमचे पाटील साहेब आहेत या सर्वांच्या माध्यमातून झालेला आहे. हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला असे मी समितीच्या वतीनं जाहीर करतो. आणि पुन्हा एकदा इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, पोलीस प्रशासन असेल, नाशिक महानगरपालिका असेल, या सर्व पदाधिकाऱ्यांना समितीला जे सहकार्य केलं त्याबद्दल मी मनस्वी त्यांचे आभार व्यक्त करून आपल्या सर्वांना पुन्हा एकदा संविधान दिनाच्या शुभेच्छा देऊन थांबतो. जय भीम, जय भारत, जय संविधान. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, संविधानाचा विजय. जय भीम साहेब.
सर्वप्रथम संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो. तसेच पंच्याहत्तराव्या वर्धापन दिनानिमित्त सर्व भारतीयांना तसेच बौद्ध बांधवांना तसेच नागरिकांना सर्वांना शुभेच्छा देतो. भारतीय स्वतंत्र भारतीय संविधान दिन चिरायू हो. जय भारत, जय संविधान, जय भीम.
यावेळी उपस्थित असलेले माजी नगरसेवक संजय भालेराव, भारत निकम, रामबाबा पठारे, समीर शेख, राजेंद्र कन्नू ताजने, शेखर भालेराव, अमोल पगारे, बौद्धाचार्य चावदास भालेराव, राजभाऊ वानखेडे, अनिकेत गांगुर्डे, सनी वाघ, हरीश भडांगे, बाळासाहेब भालेराव, संतोष कांबळे, संतोष पाटील, बाळासाहेब सोनवणे, किशोर खडताळे, आकाश भालेराव, महेंद्र तायडे, दिनेश दासवानी, नयना बाग, शांताबाई पगारे, विमल तडवी, हेमलताताई बर्जे, मंगलाताई मोरे यांच्यासह भीम अनुयायी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. एन सी एन न्यूजसाठी सनी काळे, नाशिकरोड.